नमस्कार मित्रांनो, राज्यातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, भावांतर योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5000 रुपये अनुदान देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. आणि मित्रांनो, हे निर्णय घेतल्यापासून राज्यातील शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली आहे ती म्हणजे 5000 रुपये अनुदान खात्यात कधी जमा होणार. तर मित्रांनो, तुमची अखेर प्रतीक्षा संपलेली आहे. आणि मित्रांनो, हे अनुदान आजपासून पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आणि या संदर्भात राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आली आहे. तेव्हा मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा. चला, जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपये याप्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादित विशेष अनुदान वितरणाचा शुभारंभ आज मंत्रिमंडळ बैठकीत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी साहेब तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या शुभ हस्ते ऑनलाईन पद्धतीने करण्यात आला आहे. आणि मित्रांनो, हे अनुदान तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलं आहे. आणि मित्रांनो, पहिल्या टप्प्यातील 49,50,000 खातेदारांच्या खात्यामध्ये 2398 कोटी 93 लाख रुपये जमा करण्यात आले आहे. तसेच मित्रांनो, राज्यातील एकूण सुमारे 96 लाख खातेदारांना या योजनेतून लाभासाठी पात्र असून आधार संलग्न माहिती व अन्य प्रक्रिया पूर्ण होतील तसे टप्प्याटप्प्याने उर्वरित शेतकरी बांधवांच्या खात्यात देखील हे लाभ वितरित केला जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, राज्यातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आणि मित्रांनो, उर्वरित शेतकऱ्यांना देखील हे पैसे लवकरच जमा होतील. तर मित्रांनो, तुमच्यापैकी कोणाची ई-केवायसी बाकी असेल तर तुमच्या गावच्या कृषी सहाय्यकाकडे जाऊन ताबडतोब आपली ई-केवायसी करून घ्या, तरच तुमच्या खात्यावरती हे अनुदान जमा होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. भेटूया पुढील नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.